हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज आहे ना शिवन्याला 6 month complete झाले, म्हणजे 6 महिने तिला पूर्ण झालेले आहे आणि तिला आता 7वा महिना सुरू झाला. आणि मग म्हटलं चला तिची थोडीशी फोटोशूट करू. तर महिन्याच्या महिन्याला मी फोटोशूट करते हे तर तुम्हाला माहीतच आहे. तर म्हटलं चला आज पण तिचे थोडीशी फोटोशूट करू. आणि भरपूर अशी थंडी पडली, तुम्हाला तर माहीतच आहे, 2-3 दिवसापासून भरपूर अशी थंडी पडलेली आहे. आणि त्यामुळे मग तिचं मी थंडीचंच थोडंसं वेगळं फोटोशूट करणार आहे. तर म्हणलं चला आज तिचं थोडंसं फोटोशूट करू. तर दिवस कसे पटोपट जाते ना, इतक्यात 6 महिन्याची झाली ती, वाटत पण नाही. म्हणजे मी डिलेवरी झाल्यानंतर 1 महिनाभर हॉस्पिटलला थांबले आणि माहेरी मी 2 महिने थांबले, तर असे 3 महिने झाले होते तिला. तर इकडे आल्यानंतर तिला 3 मंथ कंप्लीटचा मी फोटोशूट व्हिडिओ पण टाकला होता. आणि त्यानंतर परत म्हणजे मी इथं आल्यानंतर मला 3 महिने झाले, म्हणजे असे टोटल 6 महिने झाले. वाटत पण नाही पिल्लूला, म्हणजे शिवन्याला 6 महिने पूर्ण झाले म्हणून. आणि मग चला थोडंसं करणार आहे मी तिचं फोटोशूट. आणि ती तर अजून 6 महिन्यांनी तिचा बर्थडे पण येईल, म्हणजे 1 वर्षाचा, म्हणजे 1 वर्षाची पूर्ण होईल ती. आता हे 6 महिने कसे गेले काही कळालंच नाही, तसेच पुढचे 6 महिने कसे जातील काहीच कळणार नाही. महिने कसे इतक्यात जात्या, पटोपट जाते ना, त्यामुळे काहीच कळून येत नाही. आणि मग ती अजून 6 महिन्यांनी वर्षाची होणारी, म्हणजे 1 वर्षाची पूर्ण होऊन जाईल ती. तिचा बर्थडे पण येईल 1 वर्षाने. मग चला आज करणार आहे थोडंसं सिम्पलच फोटोशूट. तर आज अनु सोनू त्या पण शाळेत गेल्या. मागच्या वेळेस सोनूनी आणि अनुनी मला मदत केली होती. तर आज मी एकटीच आहे म्हणजे डेकोरेशन करायला. तुम्हाला माहिती आहे आत्यांना येत नाही, तर मीच करणार आहे डेकोरेशन. आणि मिस्टर पण बाहेर गेलेले, त्यामुळे मीच डेकोरेशन पण करणार आहे, शूट पण मीच करणार आहे. चला जसं जमल तसं, म्हणजे सिम्पलच करणार आहे मी पण तिचं डेकोरेशन. आता इकडे चालू आहे माझं सिम्पल असं डेकोरेशन. तर थंडीचा ऋतू चालू आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. तर म्हणलं चला तिचं आज थोडंसं वेगळंच बनवू. आणि मग आता सुरुवात केली आहे, तुम्हाला कळलंच असणार मी काय बनवणार आहे ते. तर आत्ताशी सुरुवात केली, स्टार्ट केलं आहे. तर शेवटी नक्की बघा मी कसं डेकोरेशन करते ते. तर 6 महिने कंप्लीट झाले, त्यामुळे 6 पण काढला. आणि इथं थोडंसं बावली काढलं आहे, म्हणजे बावलं काढलं आहे छोटंसं. तर अजून कंप्लीट नाही झालं. आणि इथं शेकोटी पण काढली थोडी, आणि अजून कंप्लीट नाही झालं, तर इनकम्प्लीट आहे, तर कंप्लीट पण करायचं आहे. आणि पिल्लूचं पण आवरायचं आहे, पिल्लूला पण इथं ठेवायचं आहे, म्हणजे शिवण्याला. काय होतंय, काय होतंय पिल्लूला? चल चल. आता आहे ना सगळं कंप्लीट झालेलं आहे. आणि थंडीचा ऋतू चालू असल्यामुळे तिचं थंडीचंच थोडंसं फोटोशूट केलं आहे. तिला स्वेटर घातलंय, पण स्वेटर घालायचं सवय नाही. ती पहिली कशी बघती, रडली होती ती स्वेटर घालताना. आणि आता त्या नादी लावते तिला थोडंसं, कशी करते ती. पिल्लू तुला आवडलं नाही स्वेटर बाबा? आपण बदलून आणू हा, नवीन आणू नवीन. हे पण राहून देऊन दुसरं एक आणू हा. कशी गप झाली ती, <laughs> झोपेतून उठली ना ती. पिल्लू तर अशा प्रकारे केलं आहे तिचं सिम्पल, म्हणजे हॅपी विंटर. 6 month complete झाले ना, त्यामुळे 6 काढलं आहे. आणि इकडे थोडीशी शेकोटी पण केली आहे, कारण थंडीमध्ये सगळेच पण शेकोटी करतात, त्यामुळे थोडीशी शेकोटी पण केली. आणि थंडीमध्ये शेकोटीशिवाय मज्जाच नाही, त्यामुळे किती स्वेटर घाला, काही घातलं तरी शेकोटी लागतीच. काय झालं पिल्लू? काय तुला जायचं काय बाबा सोबत गावाला जायचं?
येते का तू?
राही ना ती, आणि त्यामुळे मग आत्या मामा ती नादी लावते तिला.
चल चल.
जायचं आता.
चल.
भूर जायचं. तुला यायचं का भूर पिल्लू? हो हो, काय वा. त्या मामा ती पण चालली बाजारला. पिल्लू, जायचं तुला? <laughs> पिल्लू कशी बघती. आणि त्यानंतर मी स्वेटर काढलंय तिचं. हे बघा, तिच्या डोळ्याला पाणी आहे. हे बघा, थोडंसं डोळ्याला पाणी कडाला. तर स्वेटरचं लय गतकं होतं आम्हाला, आम्ही स्वेटर नाही घालीत, पण थंडी लागल पिल्लू आता, इथून पुढे स्वेटर घालावं लागेल तुला. हो, साधं टोपी घातली तरी गतकं होतं आम्हाला. हा, तर तिला थोडंसं नादी लावलंय मी आणि तिचा ड्रेस चेंज केला, म्हणजे स्वेटर वगैरे सगळं काढून टाकलं. ओ ओ, मला पण सर्दी झालेली आहे थंडीनी, तर थंडीच खूप आहे आणि भरपूर अशी थंडी असल्या कारणाने आणि त्यामुळे मला पण सर्दी झाली है ना पिल्लू? हो, आताच कुठं राहिली ती, नाही तर खूप रडायची ती. आत्यांनी पण थोडीशी नादी लावली, मामांनी पण. हो, तरी अजून पण रडती ती. स्वेटर घातलं होतं तर खूप रडायला लागली होती, कारण की तिला सवय नाही ना स्वेटरची, त्यामुळे ती खूप रडायला लागली होती. आणि तिच्या डोळ्याला पण पाणी आलं, त्यामुळे मी ते स्वेटर काढून टाकलं आणि तिला सिम्पल ड्रेस घातलाय. काय रे पिल्लू, काय झालं बाबा? हो, लय गतकं होतं आम्हाला स्वेटरचं. हा, पण आता थंडी सुरू झाली ना पिल्लू, घालावं तर लागेल ना, घालावं तर लागेलच ना स्वेटर. हो, काय काय झालं? आणि आता मामा ती पण गेले बाजारला. आणि मला सुद्धा सर्दी झालेली, कारण थंडीच इतकी आहे ना, खूप थंडी पडते. सकाळी पण खूप गार लागतं आणि दुपारपर्यंत चांगलंच गार लागतं, त्यामुळे मला सुद्धा सर्दी झालेली, कारण की माझा आवाज पण चेंज झाला आहे. तुम्हाला तर आवाज येतोच आहे ऐकायला, तर आवाज पूर्ण चेंज झाला आहे माझावाला, सर्दीने वेगळाच आवाज येतो आहे ना पिल्लू? हा, काय काय? हो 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 हो. कशी सायकल खेळते ती पण. तर 6 मंथ कंप्लीट झाले, त्यामुळे 6 काढला आहे आणि इकडे हॅप्पी काढला आहे, हॅपी विंटर. आता थंडीचा महिना सुरू आहे, त्यामुळे हॅपी विंटरच बनवलं थोडंसं मी. आणि इकडे थोडंसं हे बनवलं आहे मी, टीडी बनवलं आहे थोडंसं तांदळाचं. त्याला टोपी पण घातलेली पिल्लू सारखी. पिल्लू कशी बघतीये ना, पिल्लू काय बघतीये? शेकोटी बघतीये काय? आणि मस्त अशी शेकोटी पण बनवली थोडीशी सिम्पल.
हो, लय थंडी पडली ना पिल्लू? हा, थंडी पडली. ती कशी बघती. बोलवती काय? टेडीला बोलवती तुझ्यासोबत खेळायला? टेडी बिअरला बोलव बरं. बोलव, बोलव, बोलव टेडीला. तुझ्यासोबत खेळायला बोलव पिल्लू. हो. तर स्वेटरचं ना तिला खूप गचकं झालं, त्यामुळे मी ते चेंज केलं, म्हणजे काढून टाकलं तिचं स्वेटर. आणि आता बघा किती छान खेळते ती. स्वेटर तिला आवडतच नाही आहे, पण आता थंडी तर खूप पडलेली आहे, त्यामुळे स्वेटर पण तिला घालावंच लागेल. तिला सवयीच नाही, म्हणजे ती ना म्हणजे चेहऱ्यावरती सुद्धा काही घेत नाही, कारण की तिला सहनच नाही होत चेहऱ्यावरती सुद्धा. हो. थोडीशी ना पालथी पण पडतीये ती, तर तिला पालथं <laughs> केलंय मी थोडंसं. आणि तीच होती थोडी थोडी, थोडीशी ढेर पण दाबते आमची, त्याच्यामुळे ती कणतीये. पिल्लू, काय झालं? अरे बाबा, पडलं पिल्लू. <laughs> एवढी होत नाही ती कानुडी, तर थोडीच होतीये. काय झालं, काय झालं, काय झालं? पडली तू? कशी पडली? कानुडी झाली. हा, ओ, काय झालं? हा, कानुडी झाली रे पिल्लू. कानुडी झालं पिल्लू. तरी किती मस्ती करते ती. हा.